Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. बेजबाबदार शल्यचिकित्सक व वैद्यकीय अधिकारी यांच्यावर कार्यवाही करा. जिल्हा शल्यचिकित्सक व लोणार ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, आपण आपला मनमानी कारभार सुधारा नसता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन. जिल्हा शल्यचिकित्सक व लोणार ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, आपण आपला मनमानी कारभार सुधारा, नाहीतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी दिला. बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार हे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून रुजू झाल्यापासून मनमानी कारभार करत आहेत. दोन हजार सतरा मध्ये एकशे दोन रुग्णवाहिकेवर वाहक म्हणून जिल्ह्यात पंधरा वाहकांची नियुक्ती केली होती. नंतर त्यांना वेळेवर पगार न दिल्याने काही अडचणी निर्माण झाल्या. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र आरोग्य आयुक्त यांनी आदेश काढून सदरील रुग्णवाहिकांचे वाहक यांना तात्पुरत्या स्वरूपात पुढील तीन वर्षासाठी रुजू करून घेण्याचे आदेश असताना त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने या वाहकांच्या बाजूने निर्णय दिला. तसेच सरकारी कामगार अधिकारी यांनी सुद्धा सदरील वाहकांना कमी करण्यात येऊ नये. त्याचबरोबर यापूर्वीचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी यांनी पुढील तीन वर्षाकरिता तात्पुरत्या स्वरूपात या वाहकांची नियुक्ती केली असताना नव्याने रुजू झालेले जिल्हा शैक्षणिक चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी स्वतः काढलेल्या आदेशात पत्राचा संदर्भ स्वतःच्याच तोंडी आदेश असा देऊन सदरील पंधरा वाहकांना दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी कामावरून काढण्याचे आदेश काढण्यात आले. एकशे दोन रुग्णवाहिका ही गोरगरिबांसाठी आशेची किरण आहे, परंतु अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे डॉक्टरांवरील विश्वास तुटत चाललेला आहे. म्हणून तात्काळ डॉक्टर दत्तात्रय बिराजदार, त्याचबरोबर सतत कर्तव्यावर गैरहजर असणारे लोणार ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गाडेकर या बेजबाबदार डॉक्टरांना निलंबित करून निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी करण्यात यावी, ही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व आरोग्यमंत्री यांच्याकडे केल्याची माहिती पत्रकार परिषदेत डॉक्टर गोपाल बच्छेरे यांनी दिली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी श्रीकांत मादनकर, लोणार.
लोणार ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णवाहिका एकशे दोन या बंद करण्यात आल्या आहेत, पेशंटचे हाल होत आहेत. यावर अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका काय?
खरं म्हणजे रुग्णवाहिका एकशे दोन नंबर ही आपत्कालीन रुग्णवाहिका आहे. या जिल्ह्यामध्ये पंधरा वाहक आहेत त्या रुग्णवाहिकेवर. कॉन्ट्रॅक्ट तत्वावर अगोदर दोन हजार सात पासून कॉन्ट्रॅक्ट तत्वावर होते. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर महाराष्ट्राच्या आरोग्य आयुक्तानं दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला एक आदेश काढला आणि त्या आदेशानुसार असं सांगण्यात आलं की तात्पुरत्या स्वरूपात जिथे गरज आहे तिथे तात्पुरत्या स्वरूपात या वाहकांना रोजंदारी पद्धतीनं त्यांना तिथे भरती करण्यात यावी. त्यानंतर हे वाहक यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेचा निकाल चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आला आणि त्या याचिकेत सुद्धा यांना सेवेत सामावून घेण्याचा आदेश देण्यात आला. तदनंतर सत्तावीस सहा मार्च दोन हजार पंचवीस ला सरकारी कामगार अधिकारी यांनी सुद्धा पत्र पाठवलं की सदरील सेवा ही अत्यावश्यक आहे आणि त्यामुळं या एकशे दोन नंबरच्या रुग्णवाहिकेवर त्यांचे वाहक कायम ठेवावे. त्यानंतर सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ला तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक भुसारी, डॉक्टर भुसारी यांनी एक पत्र काढलं आणि त्या पत्राद्वारे हे जे वाहक आहेत पंधरा वाहक बुलढाणा जिल्ह्यातले, या वाहकांना त्या रोजंदारी पद्धतीनं त्यांना सामावून घेण्यात आलं. आता एवढं सगळं झाल्यानंतर कोर्टाचा आदेश आहे, महाराष्ट्र आरोग्य महाराष्ट्र राज्य आरोग्य आयुक्ताचा आदेश आहे आणि हे सगळं असताना पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला नव्याने रुजू झालेले जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी एक फतवा काढला आणि त्या फतव्यानुसार त्या फतव्यानुसार सरळ सरळ सांगितलं की यांचा कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे. हा कॉन्ट्रॅक्ट दोन वर्ष अगोदरच संपलेला आहे, तरी ते रोजंदारी पद्धतीने काम करत होते. परंतु यांनी सरळ सरळ म्हटलं की जोपर्यंत दुसरं कुणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं जात नाही, टेंडर दिलं जात नाही, तोपर्यंत यांना घरी बसवा. आणि याला संदर्भ काय दिलाय, जर झूम होत असेल तर बघा, संदर्भ दिलाय जिल्हा शल्य शल्य चिकित्सक यांच्या तोंडी आदेशान्वये. हे बघितलं, खाली सही बघा कुणाची आहे, जिल्हा शल्य चिकित्सक बुलढाणा जिल्हा दत्तात्रय बिराजदार. म्हणजे संदर्भ काय आहे, आदेश जिल्हा शल्य चिकित्सकाचा आणि सही तेच करतात. शासनाचा आदेश असता, आयुक्ताचा आदेश असता तर गोष्ट त्याचा संदर्भ लागत होता, परंतु हेच तोंडी आदेश देतात, तेच पत्र काढतात आणि या लोकांना घरी बसवलं. एवढंच नाही, हे गजाननराव देशमुख गत दोन हजार सतरा पासून इथे या एकशे दोन वर वाहक म्हणून काम करत आहेत. त्यांचा गत एकवीस महिन्याचा पगार एकवीस महिन्याचा पगार या जिल्हा शल्य चिकित्सकानं थकवलेला आहे. त्या बाबतीत लोणारचे मेडिकल ऑफिसर, मेडिकल सुपरिटेंडंट त्यांनीही प्रमाणपत्र दिलं की यांचा एकवीस महिन्याचा पगार संपला, थकलेला आहे आणि त्यांना तो पगार त्वरित कोणत्या निधीतून द्यायचा त्या निधींची नावही सांगितली त्यांनी, तरीही त्यांचा एकवीस महिन्याचा पगार नाही. हे रोजंदारीवर काम करणारे, अहो साधा एखादा मजूर माणूस जो घर बांधकामासाठी मजूर असतो त्या मजुराला आठवड्यातून एकदा पगार करावा लागते आणि एकवीस महिन्यापासून हे लोक रक्ताचं पाणी करतात, एकवीस महिन्यापासून यांना पगार नाही. त्याचबरोबर या लोकांना अवेळी कुठलीही सूचना न देता यांना काढून टाकण्यात आलं. यांनी खायचं काय, राहायचं काय? बरं हे ठीक आहे दूर, परंतु आज घडीला परवाला मला एक फोन आला नागरी म्हणून, त्यांनी सांगितलं दादा म्हणे माझ्या बहिणीला, माझी बहीण प्रेग्नेंट होती आणि तिला डिलिव्हरीसाठी न्यायचं होतं, एकशे दोन वर फोन केला तर एकशे दोन वर उत्तर मिळालं की त्या कर्मचाऱ्यांना काढून टाकलेलं आहे, त्यांना त्या एकशे दोनच्या सगळ्या रुग्णवाहिका थप्पीला लागले आहेत. जेव्हा महाराष्ट्राचे आरोग्य आयुक्त पत्र देतात की गरज असेल, कारण गरज तर असतेच, रुग्णवाहिका ही अत्यावश्यक सेवा आहे, असं असताना जिल्हा शल्य चिकित्सक माननीय डॉक्टर बिराजदार हे मनमानी कारभार करत आहेत आणि अशा डॉक्टर बिराजदार सारख्या मनमानी कारभार करणाऱ्या लोकांवर शासनानं कठोर कारवाई करावी हीच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करत आहोत.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.